ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आज पहाटे hinjewadi परिसरामध्ये जाऊन समस्यांची पाहणी केली आहे. दोन आठवड्यांपूर्वी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांच्या नुसार विकास कामांना सुरुवात झाली की नाही याची ajit pawar यांनी पाहणी केली आहे. hinjewadi परिसरामधील वाहतूक कोंडी, रस्ते आणि इतर नागरी समस्यांच्या संदर्भात ajit pawar हे काहीसे आक्रमक झाल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे. ajit pawar यांनी hinjewadi मध्ये रस्त्यावरती अधिकाऱ्यांची कानउघडणी सुद्धा केली. विकास कामांच्या आड कोणी आला तरी सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करा अशा स्पष्ट सूचना ajit pawar यांनी केल्या आहेत. कोणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं असं ajit pawar यांनी म्हटलंय.
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की तीनशे त्रेपन्न दाखल करा. कुणीही असलं, ajit pawar जरी मध्ये आला तर तीनशे त्रेपन्न करायचं, बाकीचं कुणाचं ठेवायचं नाही, पण तीनशे त्रेपन्न पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल. ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं.
तर ajit pawar यांनी hinjewadi मधल्या सरपंचांना खडे बोल सुनावले. bengaluru hyderabad ला I T park चाललंय, मात्र आपलं वाटोळं झालं असं म्हणत ajit pawar यांनी संतापही व्यक्त केला आहे.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर गाव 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 सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणलं
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. कुणी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली hinjewadi ची सगळे I T park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं maharashtra तनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला hyderabad ला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय, मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला वाट
तर आपण कुणालाही झापलेलं नाही असं स्पष्टीकरण यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलं.
दर आठ दहा दिवसाला तिथं चक्कर मारायची आणि सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ज्या ज्या एजन्सीज तिथं काम करतात त्या सगळ्यांना विश्वासात घ्यायचं आणि ते अडचणी सोडवायच्या. होतंय काय, माझा थोडासा आवाज मोठा आहे, मी काही बघितलं काही बोललो की लगेच तुम्ही टी व्हीला दाखवता ajit pawarने अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. पुढच्या आठवड्यात आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस अधिकाऱ्यांनीच मला सुचवलं ती पुढं आपण चाकणचा परिसर घेऊ, कारण चाकणच्या परिसरामध्ये पण ट्रॅफिकचा खूप यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. तोही सोडवण्याच्या करता आम्हाला नॅशनल हायवेची पण मदत लागणार आहे, त्याचेही अधिकारी असतात. या प्रकारे आमचं सर्वांचं काम चाललेलं आहे.